शांत मकर पण विसरू न शकणारा. मकर राशी या राशीचा स्वभाव एक विचित्र गूढतेने भरलेला असतो. ही व्यक्ती दिसते तितकी थंड आणि स्थिर नसते. तिच्या आत खोल खोलवर चाललेली एक युद्धभूमी असते, जी फार थोड्यांना दिसते. मकर राशीचा एक ठाम नियम असतो, मी माफ करू शकतो पण विसरू शकत नाही. कधी काळी कुणीतरी त्यांच्या भोळ्या विश्वासाचा फायदा घेतलेला असतो, कुणीतरी त्यांचं नाव बदनाम केलेलं असतं अथवा त्यांचं श्रेय दुसऱ्यांनी लाटलेलं असतं. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर त्यांनी शांतपणे अन्याय सहन केलेला असतो, कुणालाही दोष न देता, पण त्यांचं अंतरंग ते कायम लक्षात ठेवतं. मकर राशीला नियतीने नेहमीच परीक्षा घेतल्यासारखं वाटतं. मी इतकं प्रामाणिक राहूनही का दुःख सहन करत आहे? पण ब्रह्मांडाला एक गोष्ट माहिती असते, मकर राशी ही सहनशील असते पण दुःख विसरणारी नसते. आता वेळ जवळ आली आहे एक जुना हिशोब पूर्ण होण्याची, एक दडपलेली वेदना उलगडण्याची आणि मकर राशीच्या अंतर्यामी उभ्या असलेल्या न्यायाच्या देवतेने आपली तलवार उचलण्याची. दोन हजार पंचवीस सालाच्या उत्तरार्धात शनी, गुरु आणि मंगळ यांचे जे ग्रहसंयोग तयार होत आहेत ते मकर राशीच्या आयुष्यातील सहनतेला उत्तर देणारा काळ सुरू करत आहे. जे शांत होते ते आता जागृत होणार आहेत. जे पाठी फिरले होते ते पुन्हा तुमच्याकडे वळणार आहेत. पण ह्यावेळी उत्तर तुमच्याकडे असेल आणि निर्णयाची वेळ ब्रह्मांडांकडून येणार आहे. नंबर एक आहे, जुना हिशोब कोणता आहे? मकर राशीच्या आयुष्यात एक काळ असा असतो जेव्हा त्यांच्यावर इतरांनी केलेली अन्यायाची वागणूक फक्त एक प्रसंग नसते, ती त्यांच्या अस्तित्वावर एक काळी छाया बनते. हा जुना हिशेब म्हणजे फक्त भूतकाळातील घटना नाही, तर मनावर कोरलेली खोल जखम आहे, जी इतकी खोलवर रुजलेली असते की त्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. कधी काळी घेतलेला कोणाचा तरी कटू निर्णय, एखाद्या प्रिय व्यक्तीने केलेला विश्वासघात, स्वतःच्या घरातच मिळालेली उपेक्षा, कधी एखाद्या स्वप्नाचं विघटन, हे सगळं मकर राशीच्या शांततेत घडून गेलेलं असतं. पण या वेदनांमध्ये एक आग असते, एक हिशोब जो मकर व्यक्ती सहनशीलतेने मनात साठवत राहतो. या जन्मातही हा हिशोब पूर्ण व्हायचा आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये तो क्षण जवळ येत आहे. नंबर दोन आहे, कोणते ग्रह करत आहेत निर्णय? ग्रह फक्त आकाशातील चमकते बिंदू नाहीत, ते आपल्या कर्माचा आरसा आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या डोक्यावर एक अद्भुत पण निर्णायक योग तयार होत आहे. शनी न्यायाचा देव मकर राशीचाच अधिपती आहे. आता तो मकरच्या कर्मक्षेत्रात बसून निर्णय देतोय. जो कर्म करतो त्यालाच फळ मिळेल. गुरु ज्याचा आशीर्वाद आयुष्याला दिशा देतो, तो आता मकरच्या आत्मिक आणि सामाजिक क्षेत्रात शुभ ऊर्जा देतोय. मंगळ संघर्ष आणि निर्णयाचा प्रतिनिधी, तो आता मकरला गप्प बसू देणार नाही. आत्तापर्यंत सहन केलेलं सगळं बाहेर फोडायला लावणार. हे ग्रह मकर राशीच्या दशा, अंतर्दशा आणि गोचरात असा त्रिवेणी संगम तयार करत आहेत की ज्यांनी तुमचं शोषण केलं त्यांना त्यांच्या कर्माचं उत्तर द्यावं लागणार आहे. नंबर तीन आहे, कोण आहे तो जुना शत्रू?
जुन्या हिशोबाचा संबंध केवळ उघड शत्रूंशी नसतो, तो कधीकधी घरातील, मनातील किंवा कधी काळी हृदयात बसलेल्या व्यक्तीशी असतो. मकर राशीच्या आयुष्यात अशा व्यक्ती येतात ज्या प्रेमाच्या मुखवट्याखाली धोका लपवून असतात. कदाचित एखादा नातेवाईक ज्याने वारसा नाकारला, जुना मित्र ज्याने यशाच्या क्षणी पाठ फिरवली, अथवा एखादा सहकारी ज्याने तुमच्या कष्टाचं श्रेय स्वतःला घेतलं. कधी कधी तो शत्रू तुमच्याच मनातील भीती, अपराध भावना किंवा न्यूनगंड देखील असतो. दोन हजार पंचवीसचा हा ग्रहसंयोग या सगळ्यांना समोर आणणार आहे आणि हा काळ केवळ त्यांच्या मुखवट्यांना फाडणारा नसून मकर राशीला त्यांच्यापासून कायमचं मुक्त करणारा ठरणार आहे. नंबर चार आहे, हिशोब फक्त बाहेरचा नाही तर अंतर्मनातलाही आहे. काही हिशोब आयुष्याशी नसतात, ते आत्म्याशी असतात. मकर राशीने खूप वेळा स्वतःलाच दोष दिलेला असतो. मी का गप्प बसलो, मी का नाही लढलो, मीच का इतकं सहन केलं, अशा प्रश्नांची साखळी त्यांना आतून पोखरत असते. पण दोन हजार पंचवीस हे वर्ष एक आत्मप्रबोधन घेऊन येत आहे. शनी आणि गुरु एकत्र सांगत आहेत, हे तुझं अपराध नाही, हे तुझं शौर्य आहे. मकर राशी आता स्वतःला माफ करणार, स्वतःच्या मर्यादांवर विजय मिळवणार आणि हेच खरे कर्महिशोबाचे पूर्णत्व ठरणार. नंबर पाच आहे, हिशोब पूर्ण होण्याची वेळ, तारखा आणि कालखंड. या हिशोबाची वेळ एका वळणावर येऊन उभी आहे आणि त्या विशेष ग्रहयोगानुसार खालील कालखंड विशेष परिणामकारक ठरतील. त्यातील नंबर एक आहे श्रावण, सोळा जुलै ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शनी मंगळचा योग असेल, संघर्ष उफाळून येईल आणि जुने मुद्दे उघड होतील. नंबर दोन आहे भाद्रपद आश्विन, ऑगस्ट शेवट ते ऑक्टोबर, गुरुचा आशीर्वाद आणि निर्णय प्रक्रियेला दिशा मिळेल. नंबर तीन आहे मार्गशीर्ष, डिसेंबर दोन हजार पंचवीस, हिशोब पूर्ण होण्याचा कालखंड. ज्यांनी तुमचा रस्ता अडवला त्यांना आता थांबवलं जाईल. या काळात मकर राशीला जरी भावनिक आव्हानं आली तरी त्यामागे मोक्ष आणि न्याय लपलेला असेल. नंबर सहा आहे उपाय, शक्तिशाली मंत्र आणि आचरण. मकर राशीला हा संघर्ष जिंकण्यासाठी आध्यात्मिक आयुध वापरावी लागतील. केवळ कृती नाही तर शुद्ध विचार आणि संकल्प शक्तीही हवीच. शनीसाठी शनिवार उपवास, काळे वस्त्र परिधान आणि लोखंडी वस्तूचे दान करा. गुरुसाठी गुरुवारी हळदीचं तिळात तेलात दीपक लावा आणि मंगलासाठी मंगळवारी लाल फळ गूळ दान करा. अंतर्मनासाठी दररोज सकाळी दहा मिनिट ध्यानधारणा, मी मुक्त आहे, मी समर्थ आहे या संकल्पाने. हे उपाय केवळ ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी नाही तर तुमचं अंतरंग जागृत करत आणि हिशोब फक्त पूर्ण होत नाही तर तो शांतीत रूपांतरित होतो. मकर राशीच्या शांततेमागचं वादळ आता उघड होणार आहे. मकर राशी हे फक्त एक चिन्ह नाही, ती एक यात्रा आहे, कर्माची, सहनशीलतेची आणि अखेरच्या न्यायाची. आजवर तुम्ही खूप काही गिळून घेतलं, बोलला नाहीत पण सहन केलं. तुमच्यावर अन्याय झाला पण तुम्ही रडत न बसता आयुष्य पुढे नेत राहिलात. पण आता ब्रह्मांडाने स्वतः पुढाकार घेतलाय, तुमच्या शांततेच्या किमतीचा हिशोब मांडलाय. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात येणारे ग्रहसंयोग म्हणजे तुमच्या कर्माचं उत्तर. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता त्यांच्या कर्माचं फळ मिळणार आहे, तेही ब्रह्मयोगाच्या माध्यमातून. जिथे न्याय थांबत नाही तो पूर्ण होतो. हा काळ केवळ सुडाचा नाही तर मुक्ततेचा आहे. हा काळ केवळ न्याय मिळवण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. हा काळ केवळ दुसऱ्यांना हरवण्याचा नाही तर स्वतःला जिंकण्याचा आहे. मकर राशीचे लोक आयुष्यभर शांत सेनापती असतात. ते रणात उतरतात तेव्हा गाजवायलाच. आता वेळ आली आहे की तुमचं जीवन, तुमची ऊर्जा, तुमची सत्यता आणि तुमचा स्वाभिमान परत मिळवावं. कधी काळी ज्यांनी तुमचं मौन दुर्बलता समजली त्यांना ब्रह्मांड दाखवेल की मौनातही आक्रोश असतो आणि संयमातही एक प्रचंड शक्ती असते. तुमचा जुना हिशोब पूर्ण होणार आहे आणि यावेळी तो तुमच्या हातून नव्हे तर नियतीच्या न्यायालयातून होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.